स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या चरित्रावर आधारित यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ. तारुण्यातील या सुसंवादाचा त्या रात्री आम्ही पुरेपूर अनुभव घेतला. त्या रात्री मी माईला नाना गोष्टी सांगितल्या आणि ज्या गोष्टी तिला सांगितल्या नाहीत त्या गोष्टी न सांगताही तिला कळल्या. त्या रात्री आमची भेट होताच माईनं मला हळूच विचारलं, प्रकृती मागच्यासारखी दिसत नाही. मी हसून म्हणालो, चांगली झाली आहे ना मागच्यापेक्षा. माझ्या बोलण्यातले असले पाचपेच तिला बिचारीला कुठून समजणार. ती गोंधळली आणि पुन्हा खालच्या आवाजात म्हणाली, म्हणून का म्हटलं तसं, मागच्यापेक्षा उतरलेली दिसते. हसण्याचा आविर्भाव कायम ठेवून मी म्हणालो, अगं तुला उगाच तसं वाटतंय, आपल्या माणसाला असंच वाटत असतं नेहमी. मनाचा हिय्या करून ती म्हणाली, भाऊ देखील असंच म्हणत होते. आणि किंचित काल थांबून पुढे म्हणाली, आणि म्हणत होते की इकडनं पहिला क्लब सोडलाय आणि दुसऱ्या व्हाईट क्लबात जायचं झालंय, खरं नाही? मग काळजीच्या स्वरात तीच पुढं म्हणाली, अशी आबाळ करू नये खाण्यापिण्याची, भाऊच म्हणत होते. भाऊंचं नाव कशाला सांगतेस, तूच म्हण की. या माझ्या म्हणण्यावर ती केवढी लाजली आणि तिनं आपलं तोंड माझ्या कुशीत लपवलं. मग समजवणीच्या स्वरात मी तिला सारी हकीकत सांगितली. एके दिवशी आम्ही मित्रमंडळी कॉलेजजवळच्या एका मोठ्या विहिरीवर पोहायला गेलो होतो. पोहण्यात मी चांगलाच पटाईत झालो होतो. वरवंडीवरून आम्ही कित्येकांनी विहिरीत उड्या मारल्या, ठेप्यावरून मुटके टाकले, सूर मारले. मीही एक सूर मारला आणि पाण्यातून वर येताना माझ्या हाताला एक भोपळा लागला. आमच्या क्लबातला मोहिनराज प्रधान या नावाचा मुलगा कमरेला भोपळा लावून पोहत होता. माझ्या जानव्याला किल्ल्यांच्या जुडग्यात एक छोटा चाकू होता. चपळाई करून मी त्या भोपळ्याची दोरी चाकूनं कापून टाकली. त्या सरशी भोपळा सुटला आणि मोहिनीराजनं दोन चार चांगल्याच गटांगळ्या खाल्ल्या. लगेच मी त्याला सावरून विहिरीच्या पायरीवर आणलं. त्याच्या नाकातोंडात पाणी गेलं होतं. चांगलाच घाबरला होता तो. त्याला धड बोलताही येत नव्हतं. तो चाचरत धापा टाकत मला म्हणाला, मी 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 बुडालो असतो तर? मी हसत म्हणालो, बुडाला असतास तर मेला असतास, त्यात काय? त्याचा राग अनावर झाला होता. तो एकदम लहान मुलासारखा रडायला लागला आणि रडता रडताच म्हणाला, तुझं काय गेलं असतं, माझ्या वडिलांचं एकुलतं एकच आहे मी, तुला कोणी बुडवलं असतं तर? <laughs> मी हसत म्हणालो, मीही मेलो असतो. <laughs> माझ्या वडिलांना काही मी एकटा नाही, चांगले तिघं जण होतो आम्ही, त्यातला एक गेला असता. तो पुन्हा चिडून म्हणला, तुलाच थट्टा सुचते, इकडे माझा जीव चालला होता. मग मात्र मी गंभीरपणा धारण केला. म्हणालो, अरे आम्ही तुला मरू कसं दिलं असतं? आमच्या अंगात तुला वाचवायची शक्ती होती म्हणून तर तुझा भोपळा तोडून टाकला. अरे वेड्या, भोपळ्यानं का कुठं पोहता येतं? आपले बाहू खंबीर हवेत, पोहणं काय अवघड आहे? क्लबात परत जाताना आमचा वाद भलताच रंगला. प्रधान पुन्हा पुन्हा म्हणत होता, आम्ही भोपळा लावणार, भोपळ्यानंच पोहायला येतं. मी आवेशानं त्याला पुन्हा पुन्हा सांगत होतो, आम्ही तुझा भोपळा तोडणार, बाहुबलानंच खरं पोहता येतं. त्या दिवशी दसरा होता. क्लबात जिलबीची मेजवानी होती. जेवणं सुरू झाली तरी वाद संपला नव्हता. मी माझ्या जागेवरून जोरजोरानं बोलत होतो. मोहिनीराज आपल्या जागेवरून चिडक्या स्वरात आपलं म्हणणं मांडत होता. वाद संपण्याचं लक्षण दिसेना. पंगत रंगली तसा वादही रंगत चालला. शेवटी मी पानावरून उठलो आणि त्याच्यासमोर जेठा मारून बसलो. म्हणालो, चमचा हे जसं खाण्याचं साधन नव्हे त्याप्रमाणे भोपळा हे पोहण्याचं साधन नव्हे. दोन्ही कामं हातांचीच आहेत. शेवटी आपलं बाहुबलच माणसाला उपयोगी पडणारं असतं. मार्सेलिसला मी सागरात उडी झोपली तेव्हा माझं बाहुबलच माझ्या उपयोगी पडलं होतं. माझे उद्गार नियती लवकरच खरे ठरवणार होती हे त्या दिवशी मला तरी कुठं समजलं होतं. माणसाच्या मुखातून बाहेर पडणारी अक्षरं कालपटावर कुठेतरी कोरली जातात या गोष्टीची माणसाला जाणीव थोडीच असते. अज्ञात भविष्यकाळ वर्तमानात साकार झाला तर मानवी आयुष्यातील सारीच गोडी संपून जाईल. भविष्यकाळातील सुखदुःख ही माणसाला अज्ञातच राहिली पाहिजेत. पोहण्याच्या कामी माणसाला आपलं बाहुबलच उपयोगी पडतं हे माझं प्रतिपादन अखेरपर्यंत मी करीतच होतो आणि मोहिनीराज प्रधानच्या गळीत ते काही केल्या उतरत नव्हतं. आमच्यापैकी कुणीच माघार घेत नव्हतं. शेजारचा जो तो यानं त्या बाजूनं भर घालत होता. अखेरीस प्रकरण हातघाईवर आलं. जेवणं कशीबशी संपली. मोहिनीराज प्रधान यानं कॉलेजच्या प्रमुखाकडे कागाळी केली. या भांडणाचा निर्णय करण्यासाठी पंच नेमले गेले. वस्तुतः विद्यार्थ्यांच्या अशा साध्यासुध्या गोष्टीत कॉलेज प्रमुखांनी पडायला नको होतं. पण मी कॉलेजमध्ये आल्यापासून केलेल्या बारीकसारीक चळवळी, हस्तलिखितात लिहिलेले लेख, सभोवताली जमवलेलं मित्रमंडळ व त्या मित्रमंडळात मी दिलेली व्याख्यानं या साऱ्या गोष्टी जमेस धरण्यात आल्या आणि मला कात्रीत पकडण्यात आलं. पण अखेरीस मीच त्यांच्यावर मात केली. पहिला क्लब सोडून मी चौथ्या क्लबात गेलो.
माईला ही सारी हकीकत सांगितली आणि म्हणालो, कोणताच अन्याय मला सहन होत नाही बघ. काही काळ अन्यायाचा जगात जय झालेला दिसतो खरा, पण अखेरीस न्यायाचाच जय होत असतो. तिला माझं हे म्हणणं कितपत कळलं कुणास ठाऊक. ती अगदी बेतानं एवढंच म्हणाली, लोकांशी जपून राहावं हे बरं. नव्या क्लबात चांगलं अन्न मिळत नाही म्हणतात. मी सहजगत्या म्हणालो, हे चालायचंच. कुठलंही अन्न हे पूर्ण ब्रह्म असतं. साऱ्याची सवय पाहिजे. अगदी दगडही पचवता आले पाहिजेत. पुढे andhamanात आपल्याला तेच करावं लागणार आहे याची मला कुठे होती कल्पना. आपली नवयौवना पत्नी आपली केवढी काळजी घेते आहे या कल्पनेनं मी अक्षरशः भारावून गेलो. त्या भारावलेल्या मनस्थितीतच मी तिला एकदम म्हणालो, माई, तुलाही मी आता पोहायला शिकवणार आहे. माई लाजून म्हणली, इश्श, मला काय करायचंय पोहायला शिकवून? या बाहुबलाचा मला जन्मभर आधार असल्यावर मला नसत्या गोष्टीत पडायचं कारणच काय? असं म्हणून तिनं माझ्याकडे केवढ्या विश्वासानं पाहिलं. तिची थरथरती काया माझ्या वक्षावर विसावली. त्याचवेळी मी मनाशी ठरवून टाकलं की हिला कधीही अंतर म्हणून द्यायचं नाही, तिला सुखात ठेवायचं. नियती या नावाची कुणी एक सुष्ट वा दुष्ट अदृश्य शक्ती या जगात माणसाभोवती सतत वावरत असते आणि ती माणसाचा उपहास करत असते. परंतु त्या क्षणी मला भवितव्याची कसलीच कल्पना नव्हती. ते सुखाचे क्षण वेचत असताना माझ्या मनात एकच सल सलत होता, तो म्हणजे मी ज्या काटेरी मार्गावरून जाणार होतो त्या मार्गाची तिला बिचारीला काहीच कल्पना मला देता येत नव्हती. माझ्या बाहूत मोठ्या विश्वासानं विसावलेल्या त्या अश्राप मुलीला मी तरी काय सांगू शकणार होतो. या क्षणी तरी ती भावस्वप्नात रंगून गेली होती आणि तिच्या त्या स्वप्नात मी रंग भरत होतो. दुःखाचे क्षण गोगलगाईची गती घेतात तर सुखाचे क्षण गरुड भरारीनं धावतात. सुट्टीत किंवा सणावारी मी सासूरवाडीला जात होतो. सुखामृताचे घडेच्या घडे भरून घेत होतो. वर्ष पालटत होतं आणि मी पुढच्या वर्गात जात होतो. क्रांतिकार्याबरोबर क्वचित प्रसंगी नाटकातही काम करत होतो. जग हीच मुळी एक रंगभूमी आहे. त्या रंगभूमीवर क्रांतिकारकाची भूमिका वठवण्याचं काम माझ्याकडे आलेलंच होतं आणि कॉलेजात आम्ही जी नाटकं करत होतो ती नाटकातील नाटकं होती. झुंजारराव या नाटकात मी खलनायकाची भूमिका केली होती आणि ती चांगल्या रीतीनं वठवली होती. कित्येक वेळा माझ्या मनात एक गमतीदार विचार चमकून जातो. कॉलेजातील त्या नाटकात मी खलनायकाची भूमिका केली होती नाही का? त्या माझ्या भूमिकेला अनुलक्षून तर पुढे काही प्रसंगी माझ्याच मायबांधवांनी मला शिव्याशाप दिले नसतील ना?
पण आता सांगतो की माझ्या बाबतीत एका गोष्टीची पक्की खूणगाठ मी मनाशी बांधून ठेवलेली होती. ती ही की माझ्या बाबानं मला ईश्वरांश मानलं होतं आणि आपल्या मातृभूमीला दिव्य संदेश देण्याचं कार्य त्यानं माझ्यावर सोपवलं होतं. त्याची ती आज्ञा प्रमाण मानून मी माझ्या मायभूमीसाठी तिळतिळ झिजून मृत राष्ट्राला हिंदुत्वाचा संजीवनी मंत्र दिला. आज कोणी मानो वा न मानो, एक दिवस असा उगवेल की हिंदुत्वाच्या या संजीवनीमुळेच आपलं सारं राष्ट्र तळपून उठेल. जगाच्या रंगभूमीवरील नाटकात मी भूमिकाच केली असेल तर ती नायकाचीच केली. ही गोष्ट आज ना उद्या माझ्या देशबांधवांना मानावीच लागेल. त्या दिवशी सिंहगडावर माझ्या सहकाऱ्यांना मी हीच गोष्ट बजावून सांगत होतो. इतरांच्या दृष्टीनं ती केवळ सहल होती, पण अशा सहली करण्यात माझ्या मनासमोर एक निश्चित उद्देश असे. वातावरणाचा माणसाच्या मनावर हमखास परिणाम घडत असतो. त्या दृष्टीनं ऐतिहासिक स्थळांच्या भेटी या नेहमीच उपकारक ठरत असतात. आम्ही सिंहगडावर गेलो तो शुक्रवारचा दिवस होता. दर शुक्रवारी आम्ही क्लबात शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करत असू. सिंहगडावर तर शिवाजीच्या प्रतिमेचं पूजन करण्यात एक प्रकारचं औचित्य होतं. संध्याकाळी आम्ही शिवाजी महाराजांची आरती म्हटली आणि मग सहकाऱ्यांसमोर छोटंसं भाषण केलं. ती पुता भूमाता म्लेंछाही छळता, तुझ वीण शिवराया तिज कोण दुजा त्राता. ह्या माझ्या आरतीतला चरण मी निरूपणासाठी घेतला. मी म्हणालो, या आपल्या हिंदू भूमीवर म्लेंछांचा छळवाद सुरू होता. त्यासाठी शिवछत्रपतींनी श्रीकृष्णाप्रमाणे अवतार घेऊन म्लेंछाक्रांत झालेली आपली भूमी मुक्त केली आणि या आपल्या देशात हिंदवी स्वराज्याची प्रस्थापना केली. आजही आपण त्रस्त झालो आहोत, परवशतेच्या पायी मरणोन्मुख बनलो आहोत. पण शिवाजी महाराजांनी दिलेला हिंदुत्वाचा मंत्र पुन्हा उच्चारून आपण परदास्य जुगारून दिलं पाहिजे. आपल्यावर सत्ता गाजवणाऱ्या या चिमुकल्या साम्राज्याचं एवढं भय हवं आहे कशाला? इराणी पारसिकांचं एवढं प्रबळ साम्राज्य, पण ते सिकंदरानं जिंकलं. त्या सिकंदराचं साम्राज्य रोमन लोकांनी पादाक्रांत केलं. रोमचं ते साम्राज्य उत्कर्षाच्या परमोच्च बिंदूपर्यंत पोचून शेवटी नष्ट झालं. चंद्रसूर्यांच्या उदयास्ताप्रमाणे साम्राज्यांनाही उदयास्त असतात. आज जे उत्कर्षाच्या शिखरावर असतात ते उद्या अपकर्षाच्या गर्तेत फेकले जातात. उन्नती अवनतीचा समुद्र हा अखंड हेलकावतच असतो. या विश्वात आजवर शाश्वत असं काय झालंय? आजही आपल्याला शिवछत्रपतींचंच कार्य करायचंय. आज आपल्यावर अधिसत्ता गाजवणारे जे म्लेंछ असतील त्यांची हकालपट्टी करून आपल्याला या देशात शिवाजीप्रमाणेच हिंदू राज्य प्रस्थापित करायचंय. स्वातंत्र्यासाठी याच गडावर तानाजीचं रक्त सांडलेलं आहे. त्या पवित्र रक्ताला स्मरून आपणही स्वातंत्र्यासाठी रक्त सांडण्याची शपथ घेऊया.
उन्हाळ्याचे ते दिवस होते, तरी सोसाट्याचं वारं सुटलं होतं. आमच्या अंगातही उत्साहाचं वारं संचारलं होतं. तानाजीच्या रक्तानं पवित्र झालेल्या त्या गडाचा कानाकोपरा आम्ही पायाखाली घातला. तानाजी ज्या मार्गानं गेला असेल तो मार्ग मनाशी कल्पून आम्ही त्या मार्गाला वंदन केलं. ज्या कड्याला यशवंती घोरपड लावून तानाजी मध्यरात्री दोरावरून ससैन्य चढला त्या कड्यावर जाऊन आम्ही उभे राहिलो. खाली बघताना डोळे फिरत होते. कड्यावर उभं राहताना खाली तोल जाईल अशी भीती वाटत होती. खालच्या विक्राळ दरीत तर दृष्टी ठरत नव्हती. अशा मार्गावरून तानाजी मध्यरात्री घोरपडीवरून गड चढला होता. यशवंतीच्या मनात नसतं तर साराच खेळ आटोपला असता. त्या विक्राळ दरीत सारे स्वातंत्र्य सैनिक गारद होऊन गेले असते. गंगेत अस्थिविसर्जन करायला त्यांचं एक हाडही शिल्लक उरलं नसतं. हा चमत्कारिक विचार त्यावेळी मनाला सहज चाटून गेला आणि त्या तशा घनदाट अंधकारात स्वातंत्र्याचा धोशा घेऊन त्या सैनिकांनी जीवावर उदार होऊन जे कार्य केलं त्या कार्याचं नेमकं मोल आम्हाला समजलं. स्वातंत्र्य संपादनाचं कार्य असंच जीवाचं मोल देऊन करावं लागतं ही गोष्ट माझ्या सहकाऱ्यांना त्या दिवशी मला समजावून सांगता आली. दुसऱ्या दिवशी आम्ही गड उतरू लागलो. गडावर आल्या क्षणापासूनच मी मंत्रमुग्ध होऊन गेलो होतो. तानाजीच्या स्वातंत्र्य स्वरूपाशी माझ्या मनाचं तादात्म्य पावलं होतं. त्या स्वातंत्र्य कल्पनेशी मी एकरूप होऊन गेलो. गड उतरू लागलो आणि उतरता उतरता म्हणू लागलो, धन्य शिवाजी तोरण गाजी, धन्य तानाजी, प्रेमे आजी सिंहगडाचा पोवाडा गाजी. मी गड उतरत होतो आणि प्रतिक्षणी माझा आवेश चढत होता. पायथ्याशी आलो तेव्हा नेत्रांना अश्रुधारा लागल्या होत्या आणि तोंडातून शब्द बाहेर पडत होते. असो समाप्ती छत्रपतींच्या सरस्वती माझी, गड आला परिसिंह हरपला अमुचा तानाजी, गड आला परिसिंह हरपला अमुचा तानाजी. पोवाडा संपला तेव्हा माझं मन आवेशानं भारावून गेलं होतं. पुढे हा पोवाडा जप्त झाला तरी लोकगंगेच्या ओघात तो वाहतच चालला होता. अक्षर साहित्याला जप्ती थोडीच बाधा आणत असते. जनतेच्या जिभेवर जे जिवंत राहतं ते खरं लोकसाहित्य. या लोकसाहित्याची गंगोत्री त्या दिवशी उगम पावली. अशा भारावलेल्या मनस्थितीतच मला जव्हारला जावं लागलं. गडावरून खाली उतरताना माझा पाय मुरगळला. तो भारी सुजला. काही केल्या उतार पडेना. अशा दुखण्यावर काही औषधं रामबाण ठरतात. मी घरी गेलो. सारे औषधोपचार झाले, पण माईनं पाय शेकला, हळूहळू चोळला आणि आश्चर्य असं की पाय जसा एकदम सुजला तसाच तो एकदम ओसरला. औषधात प्रेमाचं अमृत मिसळलं की दुखण्याला उतार पडतोच.
यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.